नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बेनामी मालमत्ता प्रकरणी अजित पवारांना क्लीन चिट, शरद पवारांचा सणसणीत टोला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. सहाव्यांदा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर दोन दिवसांनी अजित पवार यांची जप्त केलेली बेनामी मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश देण्यात आले आहे. माध्यमांच्या वृत्तानुसार दिल्लीच्या आयकर विभाग न्यायाधिकरणाने अजित पवार यांची एक कोटी रुपयाहून अधिक मालमत्ता मुक्त केली आहे. आयकर विभागाने सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी छापा टाकून या मालमत्ता जप्त केल्या होत्या. यात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांचीही मालमत्ता होती. अजित पवार यांना हा मोठा दिलासा मिळाल्यानंतर sharad pawar यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. दिल्लीच्या बेनामी न्यायाधिकरण न्यायालयाने ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये प्राप्तिकर विभागाच्या ताब्यातून अजित पवार यांच्या जप्त केलेल्या मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाच्या निर्णयानंतर जप्त केलेली मालमत्ता प्राप्तिकर विभागाकडून परत करण्यात येणार आहे. या निर्णयावर sharad pawar यांनी मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. ते कोल्हापुरातून बोलत होते. अजित पवार यांना मिळालेल्या क्लीन चिट बाबत विचारले असता मग त्यांचं काय झालं, आता त्यांचा निकाल लागला आहे, त्यावर काय भाष्य करायचं अशी प्रतिक्रिया sharad pawar यांनी दिली. आधी सिंचन घोटाळा आणि आता जप्त केलेला मालमत्ता प्रकरणात अजित पवार यांना क्लीन चिट मिळाली असं पत्रकाराने म्हटलं. यावरही sharad pawar यांनी भाष्य केलं. आता ते सोडून त्यांनी जे निर्णय घेतले त्यांनी एक लोकांच्या समोर स्वच्छ चित्र मांडावे असं sharad pawar म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.